नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मोदी कंपाऊंड, नारपोली जंक्शन या ठिकाणी एक 2 दिवसापूर्वी एक संशयित इसम येणार आहे याबद्दलची आमचे अधिकारी PSI Akash Pawar यांना माहिती मिळाली असता त्यांच्या माहितीवरून आम्ही आमचा स्टाफ आणि PSI Pawar यांना आदेश दिले की तेथे जाऊन वॉच करा आणि कोणी संशयित इसम आहे त्यांना पकडण्यात यावे. याप्रमाणे आकाश पवार यांनी सकाळी 11 वाजता त्या ठिकाणी सापळा रचला. समोरून एक व्यक्ती आली, पटरीजवळ चहा पाणी पित पित बहाण्याने उभा असताना यांना डाऊट वाटला की हा इसम आहे. त्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्या अंगावरती 2 रिव्हॉल्वर, 4 जिवंत राऊंड मिळून आले. ते मिळाल्यानंतर त्याला ताबडतोब तिथेच पंचनामा करून पोलीस ठाण्यात आणले. त्याच्यावर 325 आर्मी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर त्याला कोर्टामध्ये रिमांडकरिता घेऊन गेले. आज त्याला 6 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेले आहे. शिवलाल जाट त्याचं नाव आहे, आरोपीचं नाव आहे. तरी आता त्याची पुढील इन्क्वायरी करत आहोत. त्यांनी कशासाठी आणलेले आहे ते आम्हाला पुढील इन्क्वायरी करत तपासात निष्पन्न होईल. त्याच्याबद्दल काय चौकशी केली नाही, पण तो राजकोटचा असल्यामुळे आता तिकडे त्याच्या राज्यामध्ये तिकडे काय असेल तर आम्ही तपासामध्ये पाहू आता.